नमस्कार, मी प्राची शिरकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या टॉप टेन घडामोडी. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात पेट्रोल डिझेलच्या दरात कपात होणार आहे. या संदर्भात अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात घोषणा केली. त्यामुळे मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळणार आहे. अजित पवारांनी घोषणा करताना सांगितलं, इंधनावरचा कर हा चोवीस टक्क्यांवरून एकवीस टक्क्यांवर आणण्यात आला आहे. त्यामुळे तीन टक्क्यांनी करात कपात करण्यात आली आहे. यामुळे मुंबई महानगर प्रदेश अर्थात एम एम आर भागात पेट्रोल डिझेलचे दर कमी होणार आहेत. या भागातील सध्याच्या इंधनाच्या दरात यामुळे पासष्ट पैशांनी कपात होणार आहे. शिंदे सरकारकडून आज विधानसभेत राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थमंत्री अजित पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता हा अर्थसंकल्प महत्त्वाचा आहे. अर्थसंकल्पात महिलांना बाराशे ते दीड हजार रुपये दरमहा, बेरोजगारांना दरमहा पाच हजार रुपये आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषणा करण्यात आली आहे. राज्याच्या एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद असलेला अतिरिक्त अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून सादर करण्यात आला. सहा महिन्यांपूर्वी म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गाईच्या दुधात प्रति लिटर पंचवीस रुपयापर्यंत पडझड झाली होती. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. दूध दरात सरकारने हस्तक्षेप करण्यासाठी शेतकरी संघटना आक्रमक झाल्या होत्या. मात्र आज युती सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पात गाईच्या दुधावर प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळाला आहे. सरकारकडून एक जुलैपासून हे अनुदान दिलं जाणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना अधिक स्थान देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारकडून गृहिणींना मोठं गिफ्ट मिळालं आहे. महिलांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी करायच्या असतील तर सुरक्षित इंधन दिलं पाहिजे. एल पी जी गॅस प्रत्येक घराला देण्यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबातील तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करत आहे. बावन्न लाख सोळा हजार चारशे कुटुंबांना लाभ मिळेल, पर्यावरण संरक्षण केलं जाईल अशी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विद्यार्थी वर्गासाठीही मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. प्रत्येक वर्षी दहा लाख तरुणांना रोजगार, उद्योजक प्रशिक्षण कार्यक्रमांवर भर, ए आय संशोधनासाठी निधी, तसेच राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मेडिकल कॉलेज सुरू करण्यात येणार आहेत. म्हसळा येथे युनानी महाविद्यालय, सिंधुदुर्गमध्ये आंतरराष्ट्रीय स्कुबा डायव्हिंग केंद्र सुरू करण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी अर्थमंत्री अजित पवार यांनी विठू नामाचा गजर करत वारकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. वारीला जागतिक वारसा म्हणून घोषित करावा अशी मागणी युनेस्कोकडे केली आहे. प्रतिदिंडीला वीस हजार रुपये देण्यात येणार आहे.
उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर टीका केली. हे डबल इंजिन सरकार आहे, इतर डबे जोडले जात आहेत. येत्या दोन ते तीन महिन्यात महाराष्ट्रातील जनता त्यांना आरसा दाखवेल. राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा. लाडकी बहीण योजनेचे आम्ही स्वागत करतो. हे महिला आणि पुरुषांमध्ये भेद न करता लाडका भाऊ किंवा मुलगा अशी ही योजना असावी, असे त्यांनी सांगितले. राज्यात पावसाने जोर धरला असून याचा परिणाम भाजीपाल्याच्या दरावर झालाय. एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक वाढली असली तरी दर मात्र कमी न होता वधारलेले पाहायला मिळतात. वाटाणा, फरसबी, शेवगा, शेंग, घेवडा, भेंडी या भाज्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले असून पालेभाज्या मात्र स्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. भारतीय महिला क्रिकेट संघाची सलामी जोडी स्मृती मंधाना आणि शेफाली वर्मा यांनी महिला कसोटी क्रिकेटमध्ये मोठा इतिहास रचला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या एकमेव कसोटी सामन्यात पहिल्या दिवशी या दोघींनी दोनशे पन्नास धावांची दमदार सलामी देत विश्वविक्रम केला. महिला कसोटी क्रिकेटच्या नव्वद वर्षाच्या इतिहासात कोणत्याही सलामी जोडीला पहिल्या विकेटसाठी दोनशे पन्नास धावांची सलामी देता आली नव्हती. मात्र स्मृती मंधाना आणि शेफाली वर्मा यांनी हा इतिहास घडवला. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा अंतिम सामना एकोणतीस जून रोजी भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता बार्बाडोस येथे खेळला जाणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील अंतिम सामना ब्रिजटाऊन बार्बाडोस येथे होणार आहे. त्याचबरोबर या सामन्यावरही पावसाचे सावट दिसत आहे. सामन्यादरम्यान पावसाची शक्यता सत्तर टक्क्यांपर्यंत आहे. त्यानंतर चाहत्यांना पुन्हा एकदा पावसाने व्यत्यय आलेला सामना पाहायला मिळेल. I C सीने अंतिम सामन्यासाठी राखीव दिवसही ठेवला आहे. एकोणतीस जूनचा सामना पावसामुळे रद्द झाला तर तीस जूनला अंतिम सामना खेळला जाईल. याशिवाय अंतिम सामन्यासाठी एकशे नव्वद मिनिटांचा अतिरिक्त वेळही ठेवण्यात आला आहे.